नवरात्राच्या तिसऱ्या माळेला निळा रंग होता. घराजवळ असलेल्या देवीचं दर्शन घेऊन बाबा काकांकडे आलो. आज आमच्याकडे फुलोरा आहे. हे घर जरा रिकामं दिसतंय ना, सो पलंग उचलावा लागतो, कारण मग पापड्या व्यवस्थित वाळल्याही पाहिजे. सो बाहेर ठेवलेला आहे. लगेच पापड्या लाटायला सुरुवात केली. आमचं काम होतंय तोपर्यंत शंभूराजे हजर झाले. शाळा सुटलीच होती. याला मात्र आम्ही कोरे कपडे घालून देतो, कारण हा मध्ये मध्ये लुडबुड करत असतो की पापड्या मला पण करायच्या आहे, मला पण पुरी करायची आहे. सो इकडे करंजी मोदक होत आहे तोपर्यंत म्हटलं मी वेण्या करून घेते, मला ते आवडतातही आणि जमतही. थोड्या वेळाने चिनू आला, मग शंभू कुठे निवांत झाला. पापड्या आणि फुलोरा आम्ही करून घेतला. मग आम्ही फराळाला सुरुवात केली. म्हटलं पापड्या वगैरे वाढताय तोपर्यंत निवांत फराळ करून घ्या, कारण शंभू आणि चिनू दोघींना घरी पाठवलं. फराळ झाल्यावर लगेचच आम्ही पापड्या वगैरे तळायला सुरुवात केली. काकूंनी तळून दिलं. आई, मी आणि कीर्तिताई आम्ही एका दोराने हे सगळं व्यवस्थित बांधून घेतलं. एका स्टूलवर उभी राहिली आणि मग असा फुलोरा बांधून घेतला. याचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. या बायकांची मस्त पार्टी चालू होती. आज दिवसभर मात्र आम्ही बाबा काकांच्याच घरी थांबलो होतो. संध्याकाळची आरती वगैरे झाली आणि मग मी माझा उपवास सोडला. आज गरम गरम मुगाचे धिरडे केले होते. घरी आल्यानंतर शंभूला दांडिया खेळायला जायचं होतं. बघा कसं कॉपी करतोय सगळ्यांना. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.